नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रिया रेसिपीमध्ये आज आपण शेपूची भाजी वेगळ्या पद्धतीने कशी करायची ते बघतोय. शेपूला एक उग्र वास असतो, त्याच्यामुळे बरेच जण काय करतात, शेपू ही भाजी खात नाहीत. तर अशा पद्धतीने केली तर सगळेजण आवडीनं नक्कीच खातील. आता मी डायरेक्ट रेसिपीला सुरुवात करते. तर इथं मी एक गड्डी शेपू घेतली आहे. त्यासाठी मी इथं एक पोळी तेल घेतलं आणि तेल गरम झाले की अर्थातच आपण ह्यात बारीक चिरलेला एक मोठा कांदा घातलेला आहे. तर आता कांदा परतून झाला की ह्याच्यामध्ये आपण एक अर्धा चमचा हिंग घालायचा. हिंगाची चव आहे ना खूप मस्त लागते. तुम्ही हिंगाचा वापर नेहमी करत जावा फोडणीमध्ये. आमच्या सासूबाई नेहमी म्हणतात की फोडणीत ह्या हा हिंग पाहिजेच. तर आता कांदा परतून झाला. आता ह्याच्यामध्ये मी लाल मिरच्या दोन घेतल्या होत्या, त्या कट करून टाकल्या आहेत. तर कांद्यामध्ये थोडीशी मिरची पर परतून घ्यायची, म्हणजे त्या मिरचीचा तो तिखटपणा आहे तो तेलामध्ये उतरतो. आता ही मी एक गड्डी शेपूची भाजी निवडून स्वच्छ धुवून आणि मग बारीक चिरलेली आहे. आता ही बारीक चिरलेली शेपू ह्या पॅनमध्ये मी सगळे घालते आणि थोडंसं खालवर करून घेते. आता ह्यात ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी लगेच घालायचं नाही आहे, तर ह्याच्यामध्ये मुळातच थोडंसं पाणी असतं. आता ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार थोडं मीठ घालू, थोडं एकसारखं करून घेऊ आणि ह्याला दोन मिनटासाठी झाकून झाकून ठेवूया. तर बऱ्याच ठिकाणी काय होतं ना, शेपूची करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. कोण डाळ घालून करतं, कोण कूट घालून करतं. तर माझी ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. आता थोडंसं परतून झाले, त्याच्यात दोन मिनटं झाकून ठेवूया आणि आता बघूया दोन मिनटं झालेली आहेत आपली. आता बघ थोडीशी शेपू खाली बसली आहे, म्हणजे एक पन्नास टक्के आपली शेपूची भाजी ही शिजलेली आहे. आता ही भाजी पन्नास टक्के शिजल्यानंतरच आपल्याला ह्याच्यामध्ये दाण्याचा कूट टाकायचा. अगोदरच दाण्याचा कूट टाकायचा नाही, नाहीतर काय होतं ते दाण्याचं कूट असं पॅनला थोडंसं चिक चिकटण्याची शक्यता असते, कारण की आपण ह्याच्यामध्ये पाणी थोडंसंच घालणार आहोत. भाजी शिजेपर्यंत काय होतं, कूट थोडंसं ड्राय पडतो आणि तो पॅनला चिटकून बसू शकतो. मग थोडीशी पन्नास टक्के भाजी शिजली की मग कूट टाकायचा. आता आपला कूट टाकून झालेला आहे. ह्याच्यामध्ये किंचितच थोडंसं पाणी घालायचं आणि एकसारखं करायचं आणि आणखीन एकदा ह्याला आपण दोन मिनटासाठी वाफ देऊन घेऊया. जेवढं पाणी टाकलं ते सगळं पाणी आटलं पाहिजे. आता म्हणजे हे पाणी आपण का टाकलं तर कूट शिजण्यासाठी. बाकी पन्नास टक्के भाजी शिजलेली होतीच आपली. हे नंतरचं पाणी टाकलं ते कूट शिजण्यासाठी. आता हे बघा आपली शंभर टक्के भाजी पूर्ण शिजलेली आहे. भाजी कशी वाटली तुम्हाला शेपूची हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्या इथं भाजी कोणत्या पद्धतीने करतात, डाळ घालून कांदा घालून की नुसती कुटाची करतात का नुसती लसणाची फोडणी टाकून करतात, ते मला कमेंट करून नक्की सांगा. नंतर भेटू.